नमस्कार, मी दासू वैद्य. या संमेलनाचे अध्यक्ष बालाजी सुतार, स्वागताध्यक्ष सुदर्शनजी रापतवार, उद्घाटक आमचे सन्मित्र डॉक्टर शिरीष खेडगीकर, मसाप अंबेजोगाईचे अध्यक्ष आमचे मित्र Dagdu Lomte, पूर्व स्वागताध्यक्ष doctor B I Khadakbhavi, Amar Habib Amar Habibji, Gorakh Shendre, Abhijit Jondhale, एकूणच स्वागत समिती आणि संयोजन समिती आणि अंबानगरीतील समस्त रसिक हो. दहाव्या अंबेजोगाई साहित्य संमेलनाचा अध्यक्ष म्हणून आज मी इथे उपस्थित राहणं अपेक्षित होतं आणि आवश्यकही होतं. पण साहित्य संस्कृती मंडळाच्या अत्यावश्यक कामामुळं मला आज प्रत्यक्ष उपस्थित राहता येत नाही. त्याबद्दल मी सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. आज संमेलनाध्यक्षाची सूत्र आमचे सन्मित्र, मराठीतील एक महत्त्वाचे लेखक बालाजी सुतार यांच्याकडे सुपूर्त करताना मला आनंद आहे आणि एक समाधान पण आहे. त्याचं कारण अंबेजोगाईमध्ये सुरू झालेली ही अक्षरांची चळवळ पुढे नेण्याचं सामर्थ्य किंवा या अक्षराच्या चळवळीचं नेतृत्व करण्याचं सामर्थ्य बालाजी सुतार यांच्याकडे आहे. म्हणून आपण परंपरा ज्यांच्या हातात देतो किंवा ही चळवळ ज्यांच्या हातात देतो, तर ती चळवळ बालाजी सुतार हे अजून तिला वेगळ्या पद्धतीनं आयाम देतील, तिला नवा नव्या मार्गाला नेतील असा मला विश्वास वाटतो. मी त्यांना शुभेच्छा देतो. बालाजी सुतार यांचं अध्यक्षीय भाषण ऐकण्याची मला पण उत्सुकता आहे, वाचण्याची उत्सुकता आहे, ते मी वाचेन, ऐकेनच. त्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. रंगमंचावर जो अध्यक्षीय समारोप, अध्यक्षीय सूत्र सुपूर्त करण्याचा उपचार असतो ते आमचे सन्मित्र Dagdu Lomte करतीलच.
या संमेलनामध्ये ज्येष्ठांचा सन्मान ही एक फार सुंदर कल्पना, आवश्यक आणि सुंदर कल्पना, विधायक कल्पना पुढे आलेली आहे. ती अंबेजोगाईच्या सुपीक अशा मेंदूतून आलेली कल्पना आहे. त्याचं कारण आपण सगळेजण आपल्याला लांबचं दिसतं, त्याचं कारण आपण ज्येष्ठांच्या खांद्यावर उभे असतो म्हणून आपल्याला लांबचं दिसतं. म्हणून आपण ज्येष्ठांचा सन्मान करण्याची ही कल्पना मला फार महत्त्वाची वाटते. एकूणच या संमेलनामध्ये जी काही सर्व कार्यक्रम होणार आहेत ती सर्व कार्यक्रम नेहमीप्रमाणेच उत्तम सादर होतील याचा मला विश्वास वाटतो. त्या सर्व सादरकर्त्या, कथाकार, कवी, विचारवंत, वक्ते या सगळ्यांना मी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. एकूणच अकराव्या अंबेजोगाई साहित्य संमेलनाला आणि संमेलनाध्यक्ष बालाजी सुतार यांना पुनश्च शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.